सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र मंगळवार दिनांक एकोणीस पासून राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी अधिकारी बेमुदत संप करत आहेत. सध्या या आंदोलनाला कुठलेही यश मिळत नाहीये. जिल्हा परिषद पूनम गेट येथे बेमुदत संप चालू आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत संप मागे घेणार नाही. सध्या सतरा दिवस झाले असून या ठिकाणी जिल्हा परिषद पूनम गेट येथे अधिकारी मात्र दुर्लक्ष करत आहेत. त्यांना कोणी न्याय देणार का? एकीकडे शासनाकडे मागणी होऊन सुद्धा शासन दुर्लक्ष करत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने प्रश्न पुढे येत आहेत.
वनमाला बाबू शिंदे बोलते. आज एकोणीस ऑगस्टपासून आमचा संप चालू आहे आणि आज तागायत दोन हजार चोवीसला पण आम्ही असं सदोतीस दिवस आंदोलन केलं तरी पण सरकार काय गांभीर्य घेत नाही ह्या गोष्टीला. मला एक सांगा साहेब, मला एक सांगा मुख्यमंत्री साहेब, प्रत्येक वेळेस तुमची सत्ता चेंज होते, प्रत्येक वेळेस सत्ता चेंज होते, मग आम्ही काय फुटबॉल झाले का साहेब? त्यांची सत्ता आली की त्यांनी त्यांनी जे घोषणा दिले, जे मंजूर केले आदेश ते मान्य करायचं. ह्यांची सत्ता आली की ह्यांनी मान्य जे आदेश दिले ते मान्य करायचं. एक माणूस की नात्याने माणसाकडे बघा साहेब, जेव्हा कोविड काळात आमची सारखी चार महिन्याचं बाळ सोडून प्रेग्नेंट वुमन असून सुद्धा ही सरकारला मदत केली, ह्या समाजाची सेवा केली, त्यावेळेस सरकार झोपलं होतं का? आणि गरज सरो वैद्य मरो म्हणल्यासारखं कोविड काळातले लाभ सर्व कर्मचाऱ्यांना काढून टाकताय. वारंवार धमकी दिली जाते आम्हाला की तुम्हाला कामावरून कमी करल.
मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा महिला कर्मचाऱ्यांनी दिला आहे. सध्या येथे बेमुदत संपाला काही लोकांनी पाठिंबा दिला आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार अशी प्रतिक्रिया सोलापूर महानगरपालिका एन एच एमचे अध्यक्ष विजय कांबळे, राष्ट्रीय आरोग्य महिला कर्मचारी यांच्यातून बोलले जात आहे. सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे यावेळी साडेतीनशे महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.